राख रांगोळी करून ठेवली. आता तुझ्याच हातात आहे, तुला कुठला निर्णय घ्यायचा आहे आणि तुला कसं वागायचं आहे. तू सुधरत नाही, पण तू सुधरेल तेव्हाच मी तुझ्याकडे नांदा येईल, नाहीतर माझ्या परीनं बघेल. मी जगू मरू त्याचा तर तू विचारच करू नको. अरे माणसा, असाच हिंड. तुझ्या नाव जे जमीन घरदार आहे ना तीच त्यांना पाहिजे. ती जमीन पण त्याच्या नावा करून टाक आणि तू असाच भीक मागत हिंड. तेवढं तर होतंय बघ तुझ्यानं. तुला लेकरं बाळ सांभाळणं होईना, तुला कायच होईना. आज दावणीला चार शेड आहे ती सुद्धा तुला सांभाळणं होईना. मग हाय ना सगळं कर त्यांच्या नावावर. तुला पण तीच करायचं आहे. काय नको तुला, परपंचच नको आहे तुला. परपंचाची जरा तर काळजी असते ना तर तो मला हे केलंच नसतं, असं बाहेर काढून घराचं परपंचाचं वाटोळच केलं नसतं. सगळा सत्यानाश करून टाकला त्यांनी, तरी तुला कळना. 2 दिवस काय पोरीला सांभाळी, मालकीन झाली तिची. तिला का मटण काय आणून घालताय, खायला काय घालताय? नवऱ्यापासून बायको पण तोडली, आता लेकराला पण तोडायचं आहे का? पण आईपासून लेकरू तुटत नसतं, एवढं ध्यानात ठेवायचं. जरी मी घरी आली तर कुणापाशी लेकरू थांबतंय ती बघती की. पुरीला देतच नसती, तिच्याकडे जाऊ देत नसती. कुठल्या तोंडानं म्हणायचं चालू आहे, तिच्याकडे देत नसती आणि काय नसती. आईपासून लेकरू थांबत असतं काय, जायचं यायचं? एवढं पण तिचं पाक वाईट करू ना तिला, एवढं वाईट वळण तर लावूच नका. संस्कार चांगलं करा तिच्यावर. काय बोलताय काय करताय तुमची तुम्हाला तर पटतंय का? नवऱ्या नजरत बायकोला पण वाईट केली, आता लेकराच्या नजरत आईला पण वाईट करायचं आहे. तुमचं हेतू लय मोठा इथं. ही एक एक करून तुम्ही करणार ती मला पण माहीत आहे. अजून दुसऱ्याला म्हणणार प्लॅनिंग करते ती, या नवरा बायकोचंच प्लॅनिंग आहे. लाज वयस जीवाला, काय म्हणतोय काय नाही तुझ्या डोक्याला नव विचार कर जरा शांतपणे. ज्या भावान तुझी कडवडली ना त्याला आज तू प्लॅनिंग करतो म्हणतोय. काय प्लॅनिंग केलं? माझं सुद्धा ऐकून घेतलं नाही. बघ तू म्हणलं माझी मी माझ्या आई बापाची इस्टेट आहे, तुम्ही मालक होऊ नका, तुम्ही अजिबात बाया मध्ये पडू नका. असल्याशिवाय मला बोलला नाही माझा नवरा स्वतःचा असून. आज केवळ तुझ्या पाय मला घराबाहेर काढलं. घराचा विषय काढला ना मी. मी म्हणत होती देऊ नका त्यांना इसा, म्हणत होतं वेळ आली बघू, पण जरा सर विश्वास ठेवायचा होता की. त्या भावाचा विश्वास आहे ना तुमच्यावर, मग तुमचंच कुठं उडला या, कुठं गेला या? काय तर चांगलं शिका आणि काय तर बोला चांगलं. तुम्हाला वाटतंय प्लॅनिंग करते ती, प्लॅनिंग करून असली काम असती ती काय? आज 11, आता 11 वाजत आले, पोटाला अन्न नाही. कुठं कुठं हिंडती लय आम्हाला हौस आहे काय?
नवऱ्यानं बाहेर काढलं ना, त्या टायमाला नवरा चुकला. त्यानं जे तुम्हाला पाठी घालून जे ही केलंय ना, मला घराबाहेर काढले, त्यांची चूक आहे, पण त्यांच्या लक्षातच ये नाही, त्यांना कळ नाही आज काय होऊन बसलंय ती सुद्धा कळ नाही. माझं लेकरू मायापाशी नाही. अंडी मटण काय आणून घालताय, पंजन कपडे काय आणतो म्हणताय, सगळं आम्हीच दाखवूनच आहे. चांगलं तर काहीच नाही त्यात, सगळं आम्हीच दाखवून. मग ते लेकरू तसंच वळणार ना. त्याला जसं खायला प्यायला घालेल तसं बोलाय शिकवल. तुम्ही तीच केलं या. कशा विश्वास नाही ठेवायचा की करतच नाही. मला ठाम विश्वास आहे तुम्ही तसंच करणार आहे, कारण त्यात चालीच आहे तुम्ही. दिसाय दिसती ती पण ज्योतीकडे जाऊ देत नसती, कशी जाऊ देत नसती, बघते की माझी मी. आज तिची मालक होऊन तुम्ही तिला सांगायला लागला काय तसं. आज आईला सोडून लेकरू कधीच थांबत नसतं, तुम्ही करून बघा तसं. नुसतंच म्हणते ती फोन केला कुठं आहे कुठं नाही, कुणी सुद्धा फोन केला नाही, त्या नवऱ्यानं केला नाही ना, दिरानं केला नाही ना, जाऊन केला नाही. बोलती ती अजून मोठं, कुठं आहे कुठं नाही, आम्हाला काळजी आहे, आम्ही जातोय बघतोय. कोण कुठं कुठं नाही, ज्याची ती ज्याच्या घरी सुखी आहे ती. बरं झालं म्हणते ती गेली, पिढा गेली. आता ताण लागली तर पाणी प्यायला मला काय सुद्धा नाही. आज कुठं आली काय आली काय माझ्या वाईट वेळ आली. माझी मानी आहे नळाला, नळाचं कडल थांबली, पिऊ वाटेना पाणी ती. पण काय वेळ वाईट किती वेळ आणायची असते. ज्या नवऱ्यानं त्यांच्यासाठी बाहेर काढलं त्याला सुद्धा त्यांनी हे केलं आणि बोलायची ती वाटच बघत होती. कशाने मी वाट बघितली? तुम्ही बोलला ती सत्यच आहे, खरंच आहे ती. तुम्ही बोलून गेला, न कळत का होईना पण बोलून गेला, मला ती पटलं. तुम्ही जे करता ते तुम्ही बोलून दाखवलं. तुम्हाला त्यांचं करायचं नव्हतं, तुम्हाला त्याचं वाटोळच करायचं होतं. त्याची शर्ड करड जाग्यावर राहिली, काय नाही बघितलं. ती तर असंच हिंडतो या, सगळं जाग्यावर राहतं या. तीच पाहिजे होतं सगळं जाग्यावर राहावं. हाय ती शेळ्या पण दावणीला राहून नाही बघितलं काय होणार आहे, मरणारच आहे ते ना. सगळं लयलाटा लागावं, काय राहून भिकाला लागावं, आपण भीक मागावं. काय बोळ्यान दूध पित नाही तू, तुला कळाय पाहिजे या कोण चांगला आहे कोण वाईट आहे. आज तुझ्यावर एवढी वाईट वेळ आली या, तुझी बायको जाग्यावर नाही, लेकरू तुझ्या जवळ नाही, काय करतोय नेमकं तू? तुला सगळ्या महत्व कळलं पाहिजे. तुला आपण काय करतोय काय नाही, काय चुकीचं आहे ती तर कळाय पाहिजे. रोज लोकांच्या बांधायला जावं लागेल परत. हाय ती तर गेलं ना हातचं, पण रोज लोकांच्या बांधायला जावं लागेल. नीट राहा आता तर सुधर. जी भाऊजाची कड ओढतोय ना ती आज तुला कुठल्या थराला नेऊन ठेवल काय सांगता येत नाही.
आज ती तुला वाईट म्हणायला लागली ती या. तुला बघत सुद्धा नाही ती म्हणते ती. ह्याच्यावरनं तू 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 वळख, तुला काय करायचं आहे काय नाही. भाऊ भावजयच बघ कशी एका विचारा नाही ती. आज मला एकटीला पाडून तुला विरोधात करून कशी राहते ती, कसा सुखाचा परपंच करते ती, आणि तुझंच कुठं अडले? तुला कळत नाही का? तुला तुझ्या बायकोची गरज नाही का? तू आज मला त्यांच्यासाठी घराच्या बाहेर काढलं. अरे तुलाच किती बघते ती, ती दावणीला शर्ट तशी जायती का दारातलं लुटून काढलं. होती ना वहिनी तुमची, म्हणत होता की सगळं करती, काय करती आता येते दाराला तर तिनं यायच्या नवरे शिकवण आहे, जायचं नाही त्यांच्यासाठी काय आपण साल धरले काय? मग त्यांनी साल धरलं नव्हतं, मग मला एवढं पेट करून घराबाहेर कसं पाय काढलं? माझ मी माझ्या बघितलं असतं ना, माझ्या परीन मी केलं असतं, चालू होतं आपलं पण सुरळीत. त्यांच्यासाठी तुम्ही एवढा धिंगाणा घातला काय? मी पण काय तर केलं असतं, तुम्ही पण कामाला जात होता, सगळं व्यवस्थित चालू होतं, बघवलं नाही. आता हीच मला भाषा वापरावं लागणार, त्यांना बघवलंच नाही. आपलं आपलं काय तर चालू होतं व्यवस्थित, त्यांना ती चालू द्यायचं नव्हतं. काय तर खुसपाट काढून हे असं का कुटाणा करायचाच होता. ते डोक्याच्या माणसा आता तर सुधर. घराचा पाक इस्कूट केला, खराटा फिरवला, ठेवला का मेळ तुझ्या कुटुंबात? ठेवला का मेळ? पुरगी ते इकडं जगती या, तू असा हिंडतो या. काय नाही घरात, घराला घरपणच राहिलं नाही, घर सगळं रिकामं असेल आणि तीच पाहिजे होतं ती, घर सगळं रिकामं. अरे माणसा असाच हिंड, तुझ्या नावावर जे जमीन घरदार आहे ना तीच त्यांना पाहिजे, ती जमीन पण त्याच्या नावावर करून टाक आणि तू असाच भीक मागत हिंड. तेवढं तर होतंय बघ तुझ्यानं. तुला लेकरं बाळ सांभाळणं होईना, तुला कायच होईना. आज दावणीला 400 आहे ती सुद्धा तुला सांभाळणं होईना. मग हाय ना सगळं कर त्यांच्या नावावर. तुला पण तीच करायचं आहे. काय नको तुला, परपंचच नको आहे तुला. परपंचाची जरा तर काळजी असते ना तर तो मला हे केलंच नसतं, असं बाहेर काढून घराचं परपंचाचं वाटोळच केलं नसतं. सगळा सत्यानाश करून टाकला त्यांनी, तरी तुला कळना. राख रांगोळी करून ठेवली, आता तुझ्याच हातात आहे तुला कुठला निर्णय घ्यायचा आहे आणि तुला कसं वागायचं आहे. तू सुधरत नाही, पण तू सुधरेल तेव्हाच मी तुझ्याकडे नांदा येईल, नाहीतर माझ्या परीनं बघेल मी. जगू मरू त्याचा तर तू विचारच करू नको. जेवढी लेकरू आहे ना तुला तेवढं लेकरं सुद्धा सांभाळणं होईना तुला.